पहलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा सूड घेण्यासाठी भारतीय सैनिकांनी अतुलनीय कामगिरी करून पाकिस्तानला अद्दल घडवली. अशा पराक्रमी भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ त्यांना मानवंदना देण्यासाठी पालकमंत्री डॉ. udaysamant यांच्या नेतृत्वाखाली सर्व रत्नागिरीकरांनी एकजूट दाखवत शनिवारी शौर्यवंदना तिरंगा रॅली काढली. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, वंदे_मातरम, जय जवान जय किसान अशा घोषणाबाजीत जयस्तंभाला पुष्पचक्र वाहून रॅलीची सांगता झाली.
जय भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत जय जय जय.
रत्नागिरीतील या तिरंगा रॅलीनं आपण सर्व सैनिकांना मानवंदना दिलेली आहे. याच्यामध्ये पुढाकार हा प्रशासनानं आणि महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जरी घेतलेला असला तरी ही रत्नागिरीकरांची यादी आहे, यात्रा आहे आणि तिरंगा रॅलीनं सिद्ध केलेलं आहे की आम्ही रत्नागिरीकर हे सैन्याबरोबर आहोत. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे देखील आम्ही आभार मानलेले आहेत की अतिशय ताकदीनं पाकिस्ताननं केलेला हल्ला परतवण्यामध्ये आपण यशस्वी झालो आणि पाकिस्तानला आपण धडा शिकवला आहे. भविष्यामध्ये देखील सिंदूर हे जे ऑपरेशन आहे ते चालू राहणार आहे आणि अशा पद्धतीची पुन्हा पाकिस्ताननं कारवाई करण्याचा जर प्रयत्न केला तर त्याला युद्ध समजून पुन्हा एकदा तोंड दिलं जाणार आहे आणि त्याचा प्रतिकार केला जाणार आहे. हा संदेश देण्यासाठी आज या रॅलीचं आयोजन केलेलं आहे.